वामन काय? अडवाणींची वाडी आली, अडवाणींची वाडी आली, अडवाणींची वाडी आली, अडवाणींची वाडी आली. अडवाणी कोण माहिती का? लाल कृष्ण अडवाणी, बीजेपीचा राष्ट्रीय प्रवक्ता. मैं सिर्फ कहना वामनाला लिखते हैं. अरे अडवाणीची वाडी आली, अडवाणीची वाडी आली, अडवाणीची वाडीची वाडी आली. अरे अडवाणीची वाडी आली, भाजपची ती वाडी आली. अडवाणीची वाडी आली, अडवाणीची जय, अडवाणीची वाडी आली, अडवाणीची वाडी आली. अहो अडवाणीची वाडी आली, भाजपची ती वाडी आली. खातं 15-15 लाख रुपये जमा आहे, लवकर हात वरती करून सांगा. झाले असेल त्यांनी हात वरती करून सांगायचं, माझ्या खात्यामध्ये जमा आहे. तुझ्या जमा आहे? कुणा खात्यात जमा आहे? अरे साहेब, खात्यात जमा आहेत का? ज्याच्या खात्यात जमा झाले नसतील त्यांनी हात वरती करून सांगायचं. वा, बघा, इंदिरा लिंबू दाखवलं संजय. लाडक्या बहिणीला डेंजर आहे आजकाल. ध्यान देण्याची माता भगिनीनो, हे तुमच्यासाठी लय महत्वाचं आहे. 450 कोटी, 600 कोटी, 800 किती कोटी कोटी रुपये पळवून लावले समाज कल्याणमधून. आणि ते तुमच्यासाठी फक्त 1500 मध्ये आले. तुमच्या लेकराला जशी फेलोशिप येते, PhD करणाऱ्या लेकराला, MPhil करणाऱ्या लेकराला, PhD करणाऱ्या लेकराला कमीत कमी 23 ते 30 लाखापर्यंत फेलोशिप जाते 5 वर्षात. किती वर्षात? आणि त्या 5 वर्षामध्ये तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. म्हणजे 17-18 हजारामध्ये एका वर्षात कार्यक्रम लागलेला तुमचा, तरी तुम्ही स्वीकारता की 1500 रुपयाला विरोध करायला पाहिजे होता. वामदा त्या काळात लिहित आहे. काय म्हणतात वामदा बघा. अरे अडवाणीची वाडी आली, अडवाणीची वाडी आली. वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष मनोहर भाऊ जाधव यांच्याकडनं 100 रुपये कमाई करतो. अडवाणीची वाडी आली, अडवाणीची वाडी आली, अडवाणीची वाडी आली, अडवाणीची.
वारी आली, अरे भाजपची ती माढी आली. आता काय गाडी सोडायची नाही. यांनी लय लोक मारले लॉकडाऊन मध्ये. मारले का नाही? मी तर आयुष्यामधला पहिलाच लोक बघितला ज्याला शिंक आली की त्याला कोरोना व्हायला. म्हणजे कार्यक्रमच लेकाला बापाचं तोंड पाहताय आणि बापा लेकाचं तोंड पाहताय. हा कुठला रोग आला? सर्दी हा संसर्गजन्य रोग आहे. ज्याला एखाद्या शिंकलं अचानक हात जर लावला एखाद्याला तर सर्दी होते, ही सत्यता आहे, संसर्गजन्य रोग आहे. पण हा ठिकाणी इंजिन आणला की माणसं मारायचं काम केलं म्हणून वामदा आली काय. अरे आडवाणीची वाडी आली, भाजपची ती माढी आली, आता काय गाडी सोडायची नाही. यांनी लय लोक मारलेत. बघा माझा म्हणून ध्यान देऊ का, 2015-16ला लॉकडाऊनला काय करण्यात आलं? नोटबंदीचा काळ करण्यात आला का? नोटबंदी ध्यान आठवते? नोटबंदी, गरीब माणसाचं मरण झालं, मोठ्याचं नाही. 3 महिने अगोदर नवीन गव्हर्नरच्या सह्या घेण्यात आल्या, ट्रकाच्या भरून भरून नोटा भरून ठेवण्यात आल्या, छापण्यात आल्या आणि अचानक लॉकडाऊन लावलं, जिथे नोटा पुरवायच्या बरोबर पुरवल्या गेल्या. हे तुम्हाला आम्हाला कळलंच नाही. 15चं नोटबंदी, 19ला लॉकडाऊन लागतंय. 3 वर्ष नोटा छापण्यात आल्या, लावण्यात आला. नोटा जिथं पुरवायच्या तिथं पुरवल्या गेल्या. लॉकडाऊनच्या काळात तुम्ही बाहेर निघायचं का म्हणताय? महाराष्ट्रामधला एकमेव मी कवी गायक मेघानंद. अचानक 2019, 20, 21, 22, 23 पर्यंत लॉकडाऊन लावलं जातं. नोटा जिथं 20 वर्षापूर्वी लिहित आहे. आता काय गाडी सोडायची नाही, यांनी लय लोक मानत. आता काय गाडी सोडायची नाही, उजाडवाडीच.